सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबारावरून Sanjay Raut यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय. त्याला मुख्यमंत्री शिंदेंनी आता उत्तर दिलंय, पाहूयात.
मुंबईसह महाराष्ट्रातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. सलमान खानच्या संदर्भात झालेली फायरिंग, गोळीबार हा इशारा नाही आहे, तर या बंदुकांच्या गोळ्यांनी भारतीय जनता पक्ष, त्यांचं सरकार यांची पोलखोल केली आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, पण गृहमंत्र्यांचं काम सध्या विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांच्या मागे यंत्रणा लावणं. पोलीस आयुक्त काय करतायत? पोलीस आयुक्त तर राजकीय व्यक्ती नाही आहे ना, त्यांचं मुंबईवर लक्ष आहे की नाही? का ते सुद्धा पालख्या वाहत आहेत भाजपच्या आणि गृहमंत्र्यांच्या आणि सरकारच्या?
सलमान खानच्या अ, घराबाहेर जो गोळीबार झाला आहे ते दुर्दैवी प्रकार आहे. मी स्वतः सकाळी सात वाजता पोलीस आयुक्त, लॉ अँड ऑर्डरचे अधिकारी यांच्याशी स्वतः बोललो. सलमान खानच्या सुरक्षेची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या आणि मी स्वतः सलमान खानशी देखील बोललो, त्यांनाही दिलासा दिलेला आहे. कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेणाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्यावर कडक कठोर कारवाई होईल. ज्यांनी केलंय त्याला आमचे पोलीस तात्काळ पकडतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.